नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम Marathi YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सेवा पंधरवडा अंतर्गत नवापूर येथे भारतीय जनता पार्टी भाजप अल्पसंख्याक मोर्चा आणि कांतालक्ष्मी शाह नेत्र रुग्णालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर व चष्मे वाटप कार्यक्रमास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नवापूर शहरातील अग्रवाल भवन येथे हा कार्यक्रम पार पडला. शिबिराचे उद्घाटन माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते मोगी माता भारत माता डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी व कैलासवासी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. मोतीबिंदू मुक्त नवापूरचा संकल्प याप्रसंगी बोलताना माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी डोळे हे जीवनाचे खरे दार आहेत असे सांगत नेत्र निरोगी असतील तर जीवन आनंदी राहते यावर भर दिला. ते म्हणाले, आपल्या तालुक्यातील प्रत्येक नागरिकापर्यंत अशा सेवा पोहोचून आपण मोतीबिंदू मुक्त नवापूर घडवायचा आहे. नेत्र आहे तर जीवन आहे, त्यामुळे डोळ्यांची काळजी घेणे हेच आजचे खरे आरोग्य सेवेचे उद्दिष्ट आहे. अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश महामंत्री एजाज शेख यांनी विधानसभा प्रमुख अजय वसावे यांनीही सेवा कार्याचे महत्त्व सांगून आपले मनोगत व्यक्त केले. मोफत तपासणी आणि चष्मे वाटप या शिबिरात ग्रामीण आणि शहरी भागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. डॉक्टर विजयकुमार गावित व विधानसभा प्रमुख अजय वसावे यांच्या हस्ते मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजप विधानसभा प्रमुख अजय वसावे, अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश महामंत्री एजाज शेख, शहर अध्यक्ष दिनेश चौधरी, ग्रामीण अध्यक्ष सत्यपाल वसावे यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सागर पाटील यांनी केले.
निश्चितपणानं डोळ्याला पुढे जाऊन त्रास होतो. माझं म्हणणं असं आहे की इथे ज्या जे तपासणीला आलेले आहे त्यांनी त्यांच्या आजूबाजूचे राहणारे असतील, गावातील राहणारे असतील किंवा कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की तुम्ही आपल्या गावामधले किंवा शहरामधले गल्लीमधले लोकांना जाऊन जे वयस्कर आहे, ज्यांना ब्लड प्रेशर आहे, ज्यांना रक्त म्हणजे ब्लड प्रेशर आहे किंवा काही कॅन्सर्स असतात रक्ताचे, त्याचबरोबर डायबिटीस आहे, मधुमेह आहे, अशा लोकांनी प्रामुख्यानं प्रामुख्यानं त्यांनी तपासणी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण पुढील जीवनामध्ये आपल्याला या रक्तदाबामुळे किंवा मधुमेहामुळे या ठिकाणी डोळ्यावर परिणाम होतो आणि इतर अवयवावरही परिणाम होतो. परंतु जर अंधत्व आलं तर त्याचा परिणाम वाईट दिसू लागतो आणि आपल्याला स जीवन जगताना अनेक अडचणी येतात, दुसऱ्याचं सहकार्य करावं लागतं आणि म्हणून त्याच्यासाठी आपण आतापासून आता काळजी घेतली पाहिजे, कारण की या ठिकाणी मला मलाही गॉगल घालायला लागले, मलाही डायबिटीस आहे, मलाही थोडा त्रास होत होता आणि मग काही शस्त्रक्रिया बाकीच्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्याच्यामुळे आपण सर्वांनी पहिल्यापासून काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्याला कॅटरॅक्ट असतो, मोतीबिंदू, तर हा मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं तुम्हाला दिसायला लागतं, चांगलं दिसतं आणि म्हणून दुसऱ्याचा आधार आपल्याला म्हातारपणी होऊ नये म्हणून त्याच्यासाठी स्वतःच्या स्वतः बाकीच्या दैनंदिन कार्यक्रम असेल ते कार्यक्रम आपल्याला करता येतात. म्हणजे जेवणाला किंवा बाकीच्या ठिकाणी जाताना दुसऱ्याची मदत लागणार नाही, आपण स्वतः करू. म्हणून ज्यांना ज्यांना कॅटरॅक्ट आहे, मोतीबिंदू आहे, त्या सर्व जितके असतील, तुमच्या आजूबाजूचे असतील, गावातले असतील, एक गोष्ट ठरवली पाहिजे की या ठिकाणी आपल्याला नवापूर तालुका हा कॅटरॅक्ट मुक्त करायचा आहे. मुक्त होत नाही पण दरवर्षी तयार होणारं दरवर्षी केलं पाहिजे. आता खूप या ठिकाणी कांता हॉस्पिटल निघाल्यापासून शाह साहेबांनी काढलं, सुरुवात केली चांगली आणि त्याच्यामुळे चांगल्या रीतीने ते सूर्यवंशी साहेब त्यांचे सहकार्य चांगले सेवा करतात आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये कॅटरॅक्ट होतं. आम्ही हिनाताई राजकारणात यायच्या अगोदर आपण या नंदुरबार जिल्ह्यामध्ये हजारो शस्त्रक्रिया केल्या आणि त्याचबरोबर तिळे असायचे, जे आपण आपण म्हणतो ना तिरपा.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.